मात्र आज चारचा फ्रेम झालेला आहे काय तुमची पहिली प्रतिक्रिया चार्ज फ्रेम आज झाला आहे तर माझी प्रतिक्रिया अशी आहे की आता आरोपी निश्चिती झालेली आहे तर लवकरच आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि देशमुख कुटुंबियाला आणि या लढाईत सगळे जे पीडित कुटुंब होतं आमचं देशमुख कुटुंबीय सगळं गाव आणि ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांनी या न्यायाच्या बाजूने उभा राहिले त्या सगळ्या लोकांना न्याय पाहिजे आणि तेवढीच आमची सुरुवातीपासून मागणी आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आतापर्यंत आहोत लवकरात लवकर आजार्ज फ्रेम झालाय आरोपींची ती झाली आहे लवकरात लवकर आरोपींना फाशी होणं ही माझी प्रतिक्रिया आहे मात्र कोर्टाच्या जा समोर ज्यावेळेस दोष वाटून दाखवण्यात आले तार लाफ वाटून दाखवण्यात आला त्यावेळेस आरोपींनी डिनाय केलेला आहे आणि आरोपींची भाषा होती ती देखील तुम्ही करण्यात त्याबद्दल मी आतापर्यंत बोललो नाही मला कसं बोलता येत नाही जे काही कोर्टात होत ते कारण का। हो, ते मेरिटचे विषय आहेत ते सगळे वकील साहेब बोलतात परंतु ह्याच्यातून एक सगळ्यांना जे काही स्पष्टीकरण भेटलेलं आहे पत्रकार बंधू सगळे तुम्ही मध्ये असतात जे माझ्या भावाला संपवलं या असुरी वृत्तीनं त्या असुरी वृत्तीचा कुठेही त्याची बाजू मांडणारे आणि आरोपी ह्याच्यामध्ये कुठलाच फरक नाही त्या असुरी आनंद घेण्यासाठी वारंवार वकील बदलून जे काय पेन ड्राईव्ह मागणी करत त्यांचे ते राईट आहे मागू दे परंतु तो जरी विचार केला निसता त्याच्या मनामध्ये हृदय आहे माणसाच्या त्या माणसाला त्याचा विचार जरी केला तरी ते असं थक्क होतं जे मन त्या मनाला प्रत्येक वेळेस आमच्या एवढ्या वेदना झाल्या कारण का प्रत्येक वेळेस नवीन वकील नवीन पेन ड्राईव्ह ते त्यांची राईट आहे त्याबद्दल आपले मला बोलण्याचा अधिकार नाही परंतु ज्या आसुरी वृत्तीनं माझ्या भावाला संपवलं तेच रिपीट रिपीट बघण्याचं जे आमचा आट्टस होता त्याहून ही गोष्ट समजते की आरोपी आणि समर्थन त्यांचं करणारे यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही मात्र हे सगळं संपूर्ण प्रकरण होत आम्ही आज देखील उपस्थित देखील आज आजच्या आरोपी केलेला आहे पण आरोपींनी अनेक टॅक्ट वापरला गेल्या अनेक वेळा वकील बदलला असेल डिले करला असेल परत पुराव्याच्या अनुषंगाने सुनावणी पुढच्या वेळेस हे करा रिक्वेस्ट करा विनंती करा हे नेमकं आजचं मरण उद्यावरती ढकलण्याच्या अनुषंगाने होतं का नेमकं या संदर्भात जी त्यांची प्रॅक्टिस होते त्या संदर्भात काय आमच्या सगळ्याच्या हिशोबानं तेच होतं आजचं मरण उद्या ढकलण्यात येत होतं परंतु ह्याच्यातून एक गोष्ट जे आपलं महाराष्ट्राचं सरकार आहे मुख्यमंत्री साहेब आहेत ह्या सगळ्या प्रकरणाहून त्यांना एक गोष्ट जाणवली असत की हे न्यायालयाला एवढं चॅलेंज करते तर जे इथलं प्रशासन आहे मग ते पोलीस प्रशासन असल महसूल प्रशासन असेल किंवा विविध हे जे प्रशासन आहेत ते ही प्रशासन हे सगळे खंडणीखोर लोक कशा पद्धतीनं म्हणजे इथं त्यांची वागणूक किंवा जी कि ट्रीट करत होते सगळ्या गोष्टी त्या कशा प्रकारे असतील याची त्यांना मुख्यमंत्री साहेबांना कल्पना आलेली असेल मात्र कुठेतरी आता मिळण्याच्या दृष्टिकोनातून जो मार्ग आहे तो नाही लवकरच न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि मुख्यमंत्री साहेब असतील सगळे सिस्टीम असेल देशमुख कुटुंबियाला शब्द आहे आणि सगळे एव्हिडन्स आहेत ते वेळोवेळी जे काही वकील आहेत सरकारी वकील आहेत निकम साहेब आहेत आणि सगळी टीम आहे आयोगची त्यामुळं तीच अपेक्षा आहे आम्हाला न्याय मिळावा लवकरात लवकर त्याची म्हणजे लवकरात लवकर सगळी गोष्ट म्हणत तासा असताना सर्व आरोपींचा जो आवाज होता देहोली होती भाषा होती ती कशा पद्धतीने होती त्यावरती काय नाही त्याची म्हणजे पच्छा पश्चताप झालेल्या गोष्टीचा हे बिलकुल आता पण माग पण सांगितलं तुम्हाला की झालेल्या गोष्टीवर पच्छेताप किंवा माणसाच्या आयुष्यामध्ये ज्या काही चुका होतात त्या चुका जर असल्या तर ते मान्य करून माणूस पुढे चालला तर त्या माणसाला कुठेतरी स्वीकारला जातं परंतु ह्याच्यामध्ये आरोपी आणि आरोपीची बाजू मांडणारे या लोकांना कुठेही या गोष्टीचा पश्चाताप नाही कुठेही या गोष्टीला हे इतके अमानवीय आहेत की ह्यांच्या शरीरामध्ये हृदय नावाचा विषय मला तरी वाटतंय सगळी परिस्थिती बोल की नाही यांना फक्त आता काही गोष्टी बोलता येत नाहीत त्या गोष्टी झाल्या की बाकीचं लो लोकाच्या जीवाचं निष्पाप लोकांचं कुठलंही देणं घेणं नव्हतं हे परत एकदा ते सगळं पुरावेशी सिद्ध झालेलं आहे सिद्ध केलेलं आहे तपासातून ते पुढं आलेलं आहे कारण तपास नेमणं आणि तपास पूर्ण होणं ह्याच्यामध्ये फरक असतो ज्या ज्यावेळेस तपासी अधिकारी येतात त्यावेळेस माहित नसतं झालेलं प्रकरण काय आहे परंतु ज्यावेळेस चार्जशीट दाखल केलं त्याच वेळेस मुख्य आरोपी कोण आहे दोन नंबरचा आरोपी कोण आहे एक ते सात आरोपी कोण आहे हे जी टीम होती सीआयडीएसआयटीची त्यांनी सगळं चार्जशीट हे न्यायालयात दिलेलं आहे आणि त्याप्रमाणेच ही सगळी कार्यवाही चालू आहे आता त्या सगळ्या गोष्टी खरंच मला म्हणजे मी बोलणं अपेक्षित नाही मला स्वतःकडून हे न्यायालयाचे विषय आहेत सगळे परंतु त्या टोळीचा प्रमुख कोण आणि त्या टोळीचा मालक कोण आणि टोळी चालवत होता कोण हे सगळं नी सगळं पुढं सिद्ध केलेलं आहे तेच खरं आहे त्याचे सगळे पुरावे आहेत आणि ते वेळोवेळी न्यायालयाला ती सादर करते। ओके थँक्यू